नमस्कार मैत्रिणींनो, मालिकेचा आनंद घेताय ना? घेतलाच पाहिजे, त्याने आपलं टेन्शन कमी होतं बरं का. तुम्हाला असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या भागामध्ये नक्की काय होतंय तर नागराजचा चांगलाच पोपट होतोय. कसा झाला तो पोपट चला जाणून घेऊया. आजच्या भागात सुरुवातीला नागराजला दुसऱ्याच दिवशी बेल मिळणार असते. एवढं करूनही नागराज मोकाट सुटणार हे रविराज आणि अर्जुनला पटतच नसतं. त्यामुळे काही करून त्याला अटकेतच ठेवायचं असा विचार त्यांचा चालू असतो. सायली तेवढ्यात तेथे येते. सायली त्यांना म्हणते की आपण यापूर्वी जे ठरवलं होतं तेच केलं असतं तर नागराजला बेल मिळालीच नसती. सायली इथे रविराज आणि अर्जुनला सांगत असते की आपण असा काहीतरी प्लॅन करूया जेणेकरून नागराज सुटणारच नाही. दुसरीकडे तुरुंगात नागराज खूप खुश असतो कारण त्याला बेल मिळणार असते. बेल होणार म्हणून तो मुद्दाम महिपतला खूप चिडवतही असतो. मी अगदी कायद्याने ह्या तुरुंगात बाहेर जातोय आणि न्यायाधीशांना पटलं की मी निर्दोष आहे म्हणून. तुला एवढे कायद्याचे कानेकोपरे माहीत असूनसुद्धा अजूनही तू इथंच सडत पडला आहे. हे ऐकल्यावरती महिपतला खूप राग येतो, पण महिपत शांत बसून घेतो. माझ्या वाटेला <clears throat> जाऊ नकोस, नाहीतर तुला पोलिसांसोबत कोणाच्या तरी अंतिम संस्कार म्हणून मी तुलाच गाडायला सांगन, अशी धमकी आता महिपत इथे नागराजला देतो. महिपत जा <clears throat> Mahipat त्याला खूप खुनसेने बघत असतो. आता नागराज जाता जाता म मुद्दाम साक्षीवरून त्याला धमकत असतो. हात दगडाखाली असल्यामुळे महिपतला सुद्धा फारसं काही बोलता येत नाही. मग मोठ्या दिमाखात तो स्वतःची बेल करून घेण्यासाठी बाहेर जातो. महिपत मात्र मनामध्ये खूप दुःखी असतो, पण करणार काय बिचारा आता. आता नागराज बाहेर येताना मनामध्ये विचार करत असतो की ज्यांनी कोणी कोणी मला त्रास दिला आहे ना त्याला मी आता सोडणार नाही. बाहेर आल्यावरती नागराज आणि त्याचे व वकील भ भलतीच खुश असतात. पेपर वर्क करून तो बाहेर निघणार तोच तितक्यात अर्जुन तेथे येतो आणि त्याला खाली पाडतो. चांगली एक लात नागराजच्या पाठीतच ठेवून देतो. अर्जुनला अचानक झाले झालेला हा हल्ला नागराजसाठी मोठा अनपेक्षित असतो. तो म्हणतो की माहीत आहे तुला माझ्यावरती तुझा माझ्यावरती प्रचंड राग आहे म्हणून तू मला अशी वागणूक देऊ शकत नाहीस अर्जुन, आणि मी कायद्याने बाहेर पडलेलो आहे त्यामुळे तू माझ्यावरती हात उचलू शकत नाही. आला भालेरावसुद्धा अर्जुनला म्हणतो की तुम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही, त्यांची बेल झालेली आहे तेव्हा तुम्ही त्यांना काहीही करू शकत नाही. आता फक्त वीस वर्षापूर्वीच्या अपघाताची त्यांना बेल झाली आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांच्यापासून लांब राहा. अर्जुन म्हणतो त्याने कितीही गुन्हा लपवला ना तर त्याचा गुन्हा आता मी लपवून देणार नाही. तुम्ही त्याला कितीही सोडवण्याचा प्रयत्न करावं पण आम्ही त्यांना अडवणारच, कारण गेली वीस वर्ष हा मोकाट असाच हिंडत आहे. नागराज ही पुढे येतो आणि अर्जुनला म्हणतो तू काय करणार आहे ते मी बघून घेईन. तरी आता अर्जुन लगेच नागराजला म्हणतो, तुझी जरी एका केसमधून बेल झाली असली ना तरी आम्ही तुला पुन्हा दुसऱ्या केसमध्ये अटकवणार आहोत. हे ऐकल्यावरती नागराजला काही कळतच नाही. तेवढ्या तिथे रविराज, सुमन, प्रतिमा आणि सायली येतात. अर्जुन त्यांना म्हणतो की तू अपघाताच्या प्लॅनिंगच्या केसमधून बाहेर पडलास, पण घरगुती हिंसाचाराच्या गुन्ह्यातून तुला कोण सोडवणार? सुमन म्हणते, मी इन्स्पेक्टर साहेबांना माझ्या नवऱ्याविरुद्ध म्हणजेच नागराज किल्लेदार विरुद्ध घरगुती हिंसाचाराचा आरोप नोंदवला आहे. त्यांनी मला आतापर्यंत खूप त्रास दिलाय, खूप मारहाण केली, आता मी सहन करू शकत नाही आणि त्याची शिक्षा तुम्हाला झालीच पाहिजे. नागराज म्हणतो, अगं बाई, तू काय बोलते तुला कळतंय का? सुमन म्हणते, हो, मला मी काय बोलते ते चांगलंच कळतंय. मी मी ज्यांच्या विरोध विरोधात तुम्हाला आत्तापर्यंत साथ दिली, पण आत्ता देणार नाही. आता सुमतली सुमन पलटलेली पाहून नागराज खूप हादरतो आणि तिच्यावरती पुन्हा धावून जातो. पण रविराजमध्ये येऊन नागराजच्या पुन्हा एक कानाखाली मारतो. ते नागराज बोलतो की तुम्ही मला मुद्दाम येथे अडकवायला हे सगळं करत आहात, पण मी सुटणार, मी यातून बेल मिळवणार. मग अर्जुन म्हणतो की तुला घरा घरगुती हिंसाचार हा छोटासा गुन्हा वाटला काय? माहीत नसेल तर तुझ्या वकिलांना विचार. मग भालेराव नागराजला समजवतात की घरगुती हिंसाचाराचा गुन्हा दाखल झाला असेल तर कुठल्याही आरोपीला बेल मिळत नसते. त्यामुळे नागराजच्या सगळ्या पळवाटा इथे आता बंद झालेल्या असतात. त्यावेळी सायली नागराजशी बोलताना त्याला काका किंवा आदरयुक्त न हाक मारता थेट अरे तुरे करून त्यांच्याशी बोलू लागते. नागराज नागराजलाही खूप वाईट वाटतं. या यावरती ती म्हणते की आदरयुक्त हाक मारण्याची तुमची लायकीच नाही आहे. जो माणूस आपला असतो ना किंवा जो माणूस आपल्या पत्नी पत्नीला जर चांगली वागणूक देत असेल ना त्या माणसाचीच आदरयुक्तने बोलावे. पण तुम्ही न पत्नीच्या नजरेमध्ये योग्य आहात ना माणूस म्हणून. कुठल्याही स्त्रीच्या शरीराला तिच्या परवानगीशिवाय हात लावू शकत नाही ही साधी गोष्ट तुम्हाला माहिती नाही आहे का? सुमन काकूंना मारहाण करून तुम्हाला काय मिळालं? एवढ्या चांगल्या कुटुंबात तुम्ही वाढलेले, पण तुमच्यावरती थोडासुद्धा संस्कार नाही आहेत. येथे सुरुवातीला नागराज सुमनने केलेले जे काही आरोप आहे ते मान्यच करत नाही. पण प्रतिमा बोलते की मी स्वतः तुम्हाला सुमनवरती हात उचलताना पाहिलेला आहे. त्या दिवशी जर मी तुम्हाला अडवलं नसतं तर तुम्ही काय केलं असतं? मग पोलीस पुन्हा एकदा नागराजला तुरुंगात घेऊन जातात. तर इथे तुरुंगातून बाहेर पडताना नागराज सकाळी महिपतला खूप मोठ्या मोठ्या गप्पा हाणत होता. <clears throat> तर सकाळी जो महिपत नागराजला गुमान ऐकून घेत होतो तो आता त्याला चिडवू चिडवू लागतो. तो बोलतो की तुम्ही शेर असला तरी तो अर्जुन सुभेदार सव्वा शेर आहे. तो काय तुला या तुरुंगातून आता बाहेर पडून देत नसतोय. तुम्ही आता इथेच असेच सडत राहा. मी माझ्या लेकीच्या सगळ्या या जगाच्या नाकावर टिचून नजरेआड करत असतो. माझी नात आज तुरुंगाबाहेर आहे कारण मी तुरुंगात आहे म्हणून. पण तुझं काय रे, तुझं तर कोणीच नाही आहे. तर दुसरीकडे इकडे घरात सायली घरात सगळी कामं करत असते. तेव्हा कल्पना तिथे येते आणि तिला म्हणते की तू थोडा आराम कर. दिवसभर घर घरामध्ये नुसती राबत असते. त्या घरात आणखी एक सून आहे, तिने पण जरा काम करावं. तेव्हा सायली म्हणते की जाऊ द्या हो, हे घर माझंही आहे. सायलीला खरं तर झोप आलेली असते तरी ती काम करत असते. हे पाहून कल्पना तिला जबरदस्ती झोपायला पाठवते. मग कल्पना प्रतापशी जाऊन बोलते की सायली आणि अर्जुन सतत आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. सायली घरात व्यस्त असते तर अर्जुन त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो. कधी वेळ मिळाला तर केस सोडत बसलेले असतात. त्यांना त्यांचा असा वेळ मिळतच नाही. आपणच त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांना बाहेर कुठेतरी पाठवलं पाहिजे. तर सायली आता रूममध्ये जाऊन झोपते. तेव्हा अर्जुन मात्र त्याचं काम करत असतो. अर्जुन काम करत असल्यामुळे अर्जुन रूममधली लाईट चालूच ठेवतो. त्यामुळे सायलीची सारखी झोपमोड होत असते आणि ती सारखी चिडचिड करत असते आणि ती उठते आणि अर्जुनला खूप बडबड करते. तो अर्जुनसुद्धा म्हणतो अ आता ही सायलीची चिडचिड थांबण्यासाठी आणि तिला आराम देण्यासाठी आपण एक कुठेतरी बाहेर फिरायला गेलो पाहिजे. आता पुढील भागामध्ये नक्की सायली आणि अर्जुन कुठे फिरायला जातील हे बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.